हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
माझी विनंती असेल त्या पोरीला एवढं शिकवा गड्या, तुम्ही एवढं शिकवा गड्या. त्या पोरीला जर तुम्ही शिकवलं ना तर पोराची लाईन लागेल मायबाप दारामध्ये. आज कोणताच पोरीचा बाप म्हणत नाही आपल्या पोरीला स्थळ पहा, पण पोराचे बाप म्हणतात ताई एखादं स्थळ पहा आपल्या मुलासाठी. मायबाप त्या पोरीला जर तुम्ही शिकवलं गड्या, शिकवा, हुंडा तिच्या शिक्षणात खर्च करा गड्या. दहा पाच लाख रुपये हुंडा देऊन कुठंतरी कोणाच्या पदरात बांधण्यापेक्षा स्वतः तिला शिकवा गड्या. तुमचं नाव मोठं करा. तुमची पोरगी आहे ना ती, तुम्ही तुमच्या पायावरती उभं करा गड्या, तिच्या पायावरती उभं करा ग तिला, खूप शिकवा तिला, एखाद्या उच्च पदावरती आरूढ करा मायबाप तिला. खूप प्रेम करते आपल्या बापावरती ती मुलगी असते मायबाप. म्हणून माझ्या दादांनो, ज्या दिवशी तुमची पोरगी लग्न करून सासरी नांदायला गेली त्या दिवशीपासून त्या घराधिक घरामध्ये सर्वाधिक तुमची काळजी करणारी व्यक्ती आता त्या घरात राहिली नाही. आणि माझ्या ताईंनो, ज्या दिवशी आपला बाप या जगातून निघून गेला ना, समजायचं आपल्यासाठी माहेर संपलं गड्या. जरी तुम्ही माहेरी गेलात ना तर बापाने ज्या पद्धतीने लाड केले ना ते लाड आता राहिले नाही. आपला बाप मेला समजायचं आपलं माहेर संपलं. अरे आपल्या एकुलत्या एका पोरीच्या लग्नामध्ये सकाळी आठ वाजता आईने नवी कोरी पैठणी साडी नेसली होती गड्या. आपल्या पोरीच्या लग्नामध्ये सकाळी आठ वाजता आईने नवी कोरी पैठणी साडी नेसली होती. अरे पाच लाख हुंडा दिला आणि पोरीच्या अंगावरती अक्षदा पडायचा टाइम झाला तरी कपडे बदलायला ज्याला टाइम भेटला नाही ना मायबाप, तो आमचा बाप होता गड्या, बाप होता आमचा. बाप जीवनामध्ये खूप महत्वाचा मायबाप. ज्याचा लहानपणी गेला असेल त्याला विचारा मायबाप, त्या आईबापाची किंमत काय आहे गड्या. आपल्या संगोपन लाडाकोडामध्ये झालं मायबाप, आपल्याला नाही कळणार किंमत. ज्याचे गेलेत ना जीवनामध्ये रट्टे गट्टे सोसलेत ना, दुसऱ्याच्या हाताखाली जे वाढलेत गड्या, त्यांना विचारा गड्या मायबाप म्हणजे काय. पोरगी आपल्या माहेरावरती किती प्रेम करते, सतीचं आपल्या माहेरावरती खूप प्रेम आहे मायबाप. दोन गण दिले जातात, सहिरी सती माहेरामध्ये जाते, तिला वाटतं आता माझ्या बहिणी भेटतील, वडिलांचं दर्शन होईल, माझी आई भेटेल. ज्यावेळी दक्षाच्या नगरीमध्ये गेली, दक्षाने सक्त ताकीद दिली, खबरदार जर कोणी सतीचा आदर सत्कार करताल तर त्याला शिक्षा करण्यात येईल. अजिबात सती कदाचित माझा जावई येणार नाही, पण सती हट्टी आहे, ती आल्याशिवाय राहणार नाही. कोणी सतीला मान द्यायचा नाही. ज्यावेळी सती आली त्यावेळी बहिणींनी तिचा अपमान केला. बहिणी तिला फक्त हसू लागल्या, कुणीच बोललं नाही. वडिलांचं दर्शन घ्यायला गेली, वडिलांनी अपमान केला मायबाप.
भगिनी मिली बहुत मुसकाता, सादर भले ही मिले एक माता. ज्यावेळी आईच्या जवळ गेली ना, आईने जवळ घेतलं, मायबाप अंतकरण कळव, त्यावेळी आईने तिला आलिंगन दिलं. मायबाप जगामध्ये सगळे नाते एकीकडे असतील गड्या, पण आई आई आहे, आई आई आहे. कुपुत्रो जायते क्वचिदपि कु माता न भवती. कदाचित एखादा कुपुत्र जन्मास येईल, पण आई कधी वाईट आई म्हणून जन्माला येत नाही. जगतासाठी जरी ती वाईट असेल, पण आपल्या लेकरासाठी माय. आईने आलिंगन दिलं. सती ज्यावेळी यज्ञ मंडपामध्ये गेली, त्यावेळी यज्ञ मंडपा मंडपामध्ये तिला देव पंचायतनामध्ये भगवान शिवजीचं स्थान दिसलं नाही. राग आला, मी माझा अपमान सहन करेल गड्या, पण माझा बाप जर माझ्या पतीचा अपमान करत असेल, माझ्या पतीचं स्थान या ठिकाणी मला दिसत नाही, माझ्या पतीचा हवीरभाग मला दिसत नाही, पंचायतनामध्ये मला भगवान शिवजीचं स्थान दिसत नाही, मी माझा एक वेळ माझा अपमान सहन करेल, पण माझ्या पतीचा अपमान मी सहन करू शकत नाही. माझे प मला अभिमान वाटतो ज्यावेळी माझे पती मला म्हणतात हे दाक्षायणी, मला दक्षाची कन्या म्हणून संबोधन करतात, त्यावेळी मला अभिमान वाटतो. अरे स्वप्नात सुद्धा कुणाचा द्वेष न करणाऱ्या माझ्या पतीबद्दल माझा बाप जर माझ्या पतीचा जर असा अपमान करत असेल, अशी अवहेलना करत असेल ना, तर या शिवनिंदकापासून निर्माण झालेले शरीर सुद्धा मी ठेवणार नाही. सती यज्ञ मंडपाच्या जवळ गेली, यज्ञ कुंडाच्या जवळ गेली, दोन्ही हात जोडले, नारायणाला प्रार्थना केली, देवा मला जन्मोजन्मी भगवान शिवजी पती स्वरूपात मिळावेत. यज्ञ कुंडाच्या जवळ गेली, आपल्या शरीराच्या डाव्या अंगठ्यापासून योगाग्नी प्रज्वलित केला आणि त्या अग्नीमध्ये स्वतःला भस्म करून घेतलं. ही बातमी ज्यावेळी नारदांकरवी भगवान शिवजीला कळाली, तांडव नृत्य करायला सुरुवात केलं केली, तांडव नृत्य केलं, जटा आपटली, वीरभद्र प्रगट केला, दान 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 पावलं टाकत तो दक्षाच्या यज्ञामध्ये आला. शिवगणामध्ये दक्षगणामध्ये घनघोर युद्ध झालं, दक्षाचं मस्तक उडवण्यात आलं, पण यज्ञ अपूर्ण राहिलेला होता. त्या दक्षाला पुन्हा बोकडाचं मस्तक बसवण्यात आलं आणि तो यज्ञ पूर्ण करण्यात आला. सतीचं ते अर्धवट जाळलेलं शरीर भगवान शिवजींनी उचललं, तिच्या विरहामध्ये त्रिभुवनामध्ये भटकू लागले. भगवान विष्णू परमात्म्याने शारंग धनुष्य घेतलं आणि त्या शरीराचे तुकडे केले, त्याचे बावन्न तुकडे झाले. आमचे जे एक्कावन्न शक्तिपीठ आहेत ना, अर्ध शक्तिपीठ एक बावन्न, ज्या ठिकाणी त्या शरीराचे तुकडे पडले त्या ठिकाणी स्वतंत्र प्रकारचं शक्तिपीठ निर्माण झालं. महाराष्ट्राच्या वाट्याला ही साडेतीन शक्तिपीठ आलेली आहेत. त्यापैकी माहूरची रेणुका, कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजा भवानी आणि अर्ध शक्तिपीठ सप्तशृंग गडावरची वणीची देवी सप्तशृंगी देवता, हे साडेतीन शक्तिपीठ आपल्या वाट्याला आले. या ठिकाणी आपण राहिलेल्या उद्याच्या कथेचा भाग उद्याच्या कथेमध्ये पाहणार आहोत. तीन आपण कन्यांची या ठिकाणी वंशविस्तार पाहिला, आकुती, देवहूती आणि प्रसूती, त्यानंतर उत्तानपाद आणि प्रियव्रत या दोन पुत्रांचा वंशविस्तार आपण उद्याच्या कथेमध्ये पाहणार आहोत. झालेला कथा पुष्पाचा भावविचार भगवत चरणी समर्पित. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. गोपाल कृष्ण भगवान की. सर्वांनी उठून उभा राहा. एक शेवटचा आपण छोटंसं भजन घेणार आहेत. त्यानंतर आरतीचे यजमान समोर या. आरतीचे यजमान मी सांगते, सर्वांनी उठून उभा राहा. आरतीमध्ये पेटवू नका लगेच, कोणाला पोळेल. आरतीचे यजमान आहेत रमेश भाऊ घोगरे, यांनी आपल्या पत्नी सहित समोर यायचंय. त्यानंतर बिभीषण भाऊ घोगरे, त्यांनी आपल्या पत्नी सहित समोर यायचंय.
मोर का मेरे चित चोर का, दो नैना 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 दो नैना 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 दो नैना घनश्याम के कटीले है कटार के, तू राधे राधे बोल रे, तू श्याम श्याम बोल रे, मुझको चित चोर का,
श्री राधे जय हो. हाला हाला, अरे हाला हाला, जय हो.
चित चोर का, दो नैना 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 दो नैना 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 दो नैना घनश्याम के कटीले है कटार के, दो नैना घनश्याम के कटीले है कटार के।
श्री राधे जय हो. श्री राधे. हाला हाला, अरे हाला,
तू राधे राधे बोल रे, तू श्याम श्याम बोल रे, राधे राधे बोल रे, तू श्याम श्याम बोल रे, तू राधे राधे राधे, तू राधे राधे राधे, तू राधे राधे बोल रे, तू श्याम श्याम बोल रे, तू राधे राधे बोल रे, तू श्याम श्याम बोल रे, तू राधे राधे बोल रे, तू श्याम श्याम बोल रे.
जय हो.
चला.
करुणावतारो संसार सारो भुजगेन्द्रहार सदा वसंत वसंत हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. श्री बाके बिहारी तेरी आरती गावो, हे गिरधारी तेरी आरती गावो. बाके बिहारी तेरी आरती गावो, हे गिरधर तेरी आरती गावो. बाके बिहारी तेरी आरती गावो, हे गिरधारी तेरी आरती गावो. बाके बिहारी तेरी आरती गावो, हे गिरधर तेरी आरती गावो. आरती गावो प्यारे आपको रिझावो, आरती गावो प्यारे तुझको रिझावो. बाके बिहारी तेरी आरती गावो, हे गिरधर तेरी आरती गावो.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.